नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे 3 ऑगस्ट 2025, वार आहे रविवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 5003 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 72 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 1489 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 15,340 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1240 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरपूर, जात आहे लाल, आवक आलेली 265 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली, जात आहे लोकल, आवक आलेली 3619 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामखेड, जात आहे लोकल, आवक आलेली 545 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1281 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला अंदरसूल, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 5000 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 2795 क्विंटलची, किमान दर भेटले 250 रुपये, कमाल दर भेटले 1401 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8186 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1691 रुपये आणि सर्वात दर भेटले 1330 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चांदवड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8280 क्विंटलची, किमान दर भेटले 271 रुपये, कमाल दर भेटले 1671 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.